मालेगावात माजी सैनिकांचा ध्वजारोहण उत्साहात,सिने अभिनेत्यांची प्रमुख उपस्थिती. माजी सैनिकांनी 500 एकरात सुरू केली शेती. जय जवान जय किसानचा नारा सार्थ. नाशिकच्या मालेगावातील अजंग वडेल शिवारात माजी सैनिकांनी स्थापन केलेल्या व्यंकटेश्वरा फार्म येथे भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ज्येष्ठ सिने अभिनेते मकरंद अनासपुरे, प्रवीण तरडे, हास्य जत्रा फेम भारत गणेशपुरे, गौरव मोरे, शिवाली परब यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती.
सर्वप्रथम 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. मालेगावमध्ये येण्याची माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळं मी शिवाजीराव डोळे सरांचे आभार मानतो की त्यांनी मला मालेगावमध्ये येण्याची या निमित्तानं संधी दिली. कसं आहे माहिती आहे का, जो सगळ्यात मी माझ्या सिनेमामधूनही सांगितलं होतं की शेती इकायची नसते, शेती राखायची असते. तर आधीचे जवान आणि आताचे किसान अशा दोन महत्त्वाच्या भूमिका शिवाजीराव पार पाडतायत. तर मी डोळे सरांचं सर्वप्रथम यासाठी अभिनंदन करल की ज्या पद्धतीनं मी आत्ता हा जो परिसर पाहिला किंवा आम्ही फिरलो मकरंदजींबरोबर, हे अविश्वसनीय आहे, म्हणजे याला तोड नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात मला आत्ता जेव्हा मकरंदजींनी इथे येताना सांगितलं की प्रवीण, तुला माहिती आहे का या जमिनीची कशी डेव्हलपमेंट झाली, किती साफ होते, किती पडीक जमीन होती आणि आज तिथे ही एवढी शेती दिसतीये, त्यासाठी त्यांचं अभिनंदन. जसं मकरंद सर म्हटले की ते मागं मागं राहत आहेत पण काम खूप पुढं जाणारं करतायत, त्यामुळे त्यांच्या पुढं नेणाऱ्या या कामाला माझ्याकडून अगदी मनपूर्वक शुभेच्छा. एकच गोष्ट तुमच्या बाबतीत कळली होती की कर्नाटकमध्ये जिथं शेतकऱ्यांना 85 ते 90 रुपये काजूसाठी हमी भाव मिळत होता किंवा भाव होता, तिथं 165 रुपयाचा हमी भाव देण्याची ताकद शिवाजीरावांनी दाखवलेली आहे. ती ताकद तुम्ही महाराष्ट्रातल्या आमच्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी करा, कारण असा हमी भाव या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि तुमच्या नावात शिवाजीराव आहे आणि तुम्ही शेतकरी आहात आणि जवान पण आहात, त्यामुळे तुमच्याकडनं ही अपेक्षा पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे.
सगळ्यात आधी 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा आम्हा सर्वांच्या वतीनं. दुसरं महत्वाचं म्हणजे खऱ्या अर्थाने पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींनी जी घोषणा दिली होती, जय जवान जय किसान, ती खऱ्या अर्थाने मूर्त रूपात इथे अवतरल्यासारखी वाटते.
डॉक्टर शिवाजीराव डोळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून अवघ्या 5 वर्षात या 528 एकरवर जे काही केलेलं आहे ते खरोखरीच नेत्रदीपक अशा पद्धतीचं आणि एक खूप चांगली आशा मनात निर्माण करणारं असं चित्र आहे. आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त या विस्तीर्ण भूमीवर आम्ही सर्व कलावंत मंडळी भारावलेले आहोत आणि भारावलेल्या नजरेने या सगळ्या गोष्टी पाहतो आहोत. आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त एवढंच की घोषणेमध्ये जे जय जवान जय किसान आहे ते खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. आज शेतकरी बांधवांची जी परिस्थिती आहे ती आपण सर्वच जण पाहतो. तर मला असं वाटतं की या आशादायी चित्रांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला तर तो खऱ्या अर्थाने आपला स्वातंत्र्य दिन असेल असं मला मनापासून वाटतं.
नाना, नाम फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक
माजी सैनिकांनी एकत्र येत 500 एकरात सुरू केलेल्या अत्याधुनिक शेतीमुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जय जवान जय किसानचा नारा सार्थ होताना दिसते. शेतकरी व जवान यांना मान सन्मान मिळवून देण्यासाठी संस्था काम करणार असल्याचे संस्थेचे प्रमुख डॉक्टर शिवाजीराव डोळे यांनी सांगितले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
Venkateshwara multi state multi speciality hospital and research centre Bharat सरकार सहकारिता मंत्रालय के अंतर्गत में रजिस्टर्ड है. इस 7 जिलों के अंदर ऐसा हॉस्पिटल नहीं है कि जो एक अच्छा हम ट्रीटमेंट कर सके या उस सुविधा नहीं मिल पा रहे, हमें बॉम्बे जाना पड़ रहा है. 1000 बेड का हॉस्पिटल जो हमने निर्धारित किया है कि मालेगांव परिक्षेत्र के अंदर हम खड़ा करने का निर्णय लिया है, रजिस्ट्रेशन हो चुका है. उसके सर्वस्वी मेरे अर्धांगिनी मेरी मैडम मुक्ता शिवाजी डोले जी वो चेयरमैन है और अभी तक 15,000 माताएं बहनें ने एकत्र आके इसका निर्णय लिया है. मालेगांव के अंदर बहुत कम समय में इसका उद्घाटन होने जा रहा है, ताकि हम जो गरीब लोग हैं, जो मरना नहीं चाह रहे, जो बीमार नहीं होना चाह रहे, मगर उनके पास पैसा नहीं है, ट्रीटमेंट नहीं कर रहे और ट्रीटमेंट ना होने की वजह से आज वो अपनी जान गंवा रहे हैं, तो उन गरीब जनता के लिए हमने वो निर्णय लिया है. और आज ये जितने भी नेता अभिनेता यहाँ पे आके उन्होंने हमारा मान सम्मान जो इज्जत बढ़ाई है, मैं सभी को तहे दिल से धन्यवाद देना चाहूँगा. बाकी जो भी कुछ हम जरूर बोलेंगे, मगर जो हॉस्पिटल के बारे में आपने जो निर्णय लिया है ये इस मालेगांव के लिए नहीं, पूरे देश के लिए एक आशीर्वाद बनने जा रहा है कि वो गरीब लोगों का है, वो भी पहला हॉस्पिटल कोऑपरेटिव का माध्यम से, सहकार से, समृद्धि के तत्व पे पहला हॉस्पिटल बनने जा रहा है, वो भी इस देश की नारी शक्ति खड़ा करने जा रहे हैं. तो इसलिए मैं बहुत सारी शुभकामनाएं दे रहा हूँ. जय हिंद.